नमस्कार, मी जितेंद्र जोशी. आज सकाळीच आमचे गोव्याचे जे पीप्स किचन आहे रेस्टॉरंट, त्याचे अतुल दादा, त्यांचा मेसेज आला की अरे, लोकसत्तेच्या बाराव्या पानावर एक अतिशय उत्तम लेख आहे, तर तो तो वाचा आणि आपल्या मुलांनाही वाचून दाखवा. मी तो लेख वाचला. तो लेख वाचल्यानंतर मला प्रचंड आवडला आणि मग मी अनेक मित्रांना मेसेजेस केले, त्यांना सांगितलं की तुम्ही हा लेख वाचा. मग असं वाटलं की अरे, हा वाचूनच का दाखवू नये आपण, म्हणून गिरीश कुबेर सरांना विचारलं, मेसेज केला, तर ते म्हणाले अरे नक्की वाचून दाखव, मी तर इंस्टाग्रामवर नाही आहे. पण तरी असं वाटलं की हे योग्य नाही. पण लेखक जे आहेत, तर विनय जोशी जे लेखक आहेत त्यांच्याशी आत्ता मी बोललो, नाशिकचे आहेत ते, तर त्यांचा हा लेख आहे लोकसत्तेच्या बाराव्या पानावर, ब्रेनराॅटचा भेजाफ्राय. तर हा लेख मी तुम्हाला वाचून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि नंतर जमलं तर आपण विनय जोशी जर आले तर त्यांच्याशी बोलूयात, गप्पा मारूयात. ब्रेनराॅटचा भेजाफ्राय. तुम्ही रात्री तीन वाजेपर्यंत बॉलिवूड डायलॉग्सवर ओव्हर ॲक्टिंग करत लिपसिंग करणारे रील्स बघत असता का? स्केटिंग करणारी मांजर, काचा बदामवर नाचणारी मंडळी, ढळढळीत खोटे आहेत असं दिसणारे प्रँक, असे निरर्थक रील्स बघण्यात तुमचा दिवस जातो का? आणि मग एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाताना आपण इथे कशासाठी आलो हेच तुम्ही विसरता का? फ्रीज उघडल्यावर काय घ्यायचं होतं हेच तुम्हाला आठवत नाही का? सिनेमा बघताना किंवा पुस्तक वाचताना पंधरा मिनिटं झाली की तुम्हाला बोर होतं का? मित्र गप्पा मारत असताना तो आतापर्यंत काय बोलला हेच उमजत नाही का? काहीही कष्टाचं काम न करता उगाचच दमल्यासारखं वाटतं का? यांची उत्तरं हो असतील तर सावधान. मोहब्बतें सिनेमातील गाण्याप्रमाणे चलते चलते यूं ही रुक जाता हूं मैं, बैठे बैठे कहीं खो जाता हूं मैं, कहते कहते ही चुप हो जाता हूं मैं, अशी तुमची अवस्था असेल तर हां, यही ब्रेन रॉट है असं म्हणायला हरकत नाही. ब्रेन रॉट हा दोन हजार चोवीसचा Oxford word of the year. Oxford English डिक्शनरीनं दिलेल्या अर्थानुसार ब्रेन रॉट म्हणजे ऑनलाईन साधनांच्या अतिवापरामुळे, विशेषतः निरर्थक कंटेंटमुळे एखाद्या व्यक्तीचे मानसिक किंवा बौद्धिक स्वास्थ्य खराब होणे. शब्दशः सांगायचं तर मेंदू कुजणे. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसद्वारे दरवर्षी एक शब्द वर्ड ऑफ the year म्हणून घोषित केला जातो. वर्षभरात त्या शब्दाचा वापर, लोकप्रियता, त्याचा समाजावरील परिणाम अशा अनेक घटकांचा या निवडीत विचार केला जातो. दोन हजार चोवीस या वर्षासाठी निवडल्या निवडलेल्या सहा शब्दांपैकी ब्रेन रॉटला सर्वाधिक मतं मिळाली आणि हा या वर्षीचा शब्द ठरला.
ऑक्सफर्डच्या म्हणण्यानुसार दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस दरम्यान या शब्दाच्या वापराच्या वारंवारतेत तब्बल दोनशे तीस टक्क्यानं वाढ झाली. ऑक्सफर्ड लँग्वेजचे अध्यक्ष कॅस्पर ग्रॅथवोल्ड यांनी या शब्दाच्या निवडीमागील भूमिका सांगताना म्हटले की गेल्या दोन दशकांमधील ऑक्सफर्ड वर्ड ऑफ the इयरकडे नजर टाकली तर आपले डिजिटल जीवन कसे घडते आहे याचा अंदाज येऊ शकेल. ब्रेन रॉट हा या टप्प्यावरील एक मोठा धोका ठरू पाहतो आहे. जरी हा नवीन शब्द नसला तरी याचा वापर यावर्षी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर केला गेला आहे. हा शब्द अठराशे चोपन्नमध्ये पहिल्यांदा वापरला गेला होता. The Walden या कादंबरीमध्ये हेनरी डेव्हिड थोरो यांनी इंग्लंडकरांनी बटाटे सडण्याची काळजी करण्यापेक्षा मेंदू सडतोय याकडे लक्ष द्यायला हवे अशा अर्थाचं वाक्य होतं. त्या काळात वापरला गेलेला मेंदू सडणे हा शब्द आजच्या काळात शब्दशः खरा होताना दिसत आहे. प्रचंड प्रमाणात वाढलेला स्क्रीन टाइम हे ब्रेन रॉटचं महत्त्वाचं कारण आहे. आबालवृद्ध बहुतांश जण तासन तास मोबाईलवर निरर्थक गोष्टी बघत बसलेले आढळतात. सकाळी उठल्यावर पटापट आवरणं असो किंवा रात्री सुखानं झोपणं असो, महत्त्वाची कामं करायची सोडून दिवसातला बराचसा वेळ असा उगाच वाया जाताना दिसतो. सोशल मीडियावरील एंडलेस स्क्रोलिंग फीचरमुळे एक रील संपले की दुसरे त्याच्यापुढे हजर असतेच. त्यात मल्टीटास्किंग म्हणजे कुल असं समीकरण मल्टीटास्किंग म्हणजे कूल असं समीकरण मानलं गेल्यामुळे एक ॲप झालं की दुसरं असं चक्र सुरूच राहतं. आणि मग तासभर असं स्क्रोलिंग झालं की नेमकं काय पाहिलं हे आठवतच नाही. पण यामध्ये मेंदू मात्र शिणला जातो. स्क्रीन टाईममुळे फक्त वेळच नाही तर मेंदूही वाया जातो आहे. आणि आपल्या आणि हळूहळू याचे दीर्घकालीन परिणाम दिसायला लागलेले आहे. अभ्यासकांच्या मते उत्क्रांतीच्या प्रवासात जगण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्यासाठी मानवी मेंदूची रचना झाली आहे. आपल्या आदिम पूर्वजांना रोजच्या जगण्यात शिकार शोधायला, हिंस्र प्राण्यांची शिकार होण्यापासून वाचायला, म्हणजे स्वतःचा बचाव करण्यासाठी याच क्षमतेची मदत होत होती. एखाद्या झाडीमागे डोळे चमकताना दिसले की मेंदू लगेच संदेश द्यायचा, लक्ष द्या, हे जगण्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि त्याचप्रमाणे कृती होत आपण वाचत गेलो, आपला बचाव करत गेलो. आजही आपण बाईक चालवताना रस्त्याच्या कडेला असणारी लहान मुले, सिग्नलचा रंग, शेजारून जाणारी कार अशा अनेक गोष्टींची क्षणात नोंद घेत मेंदू काम करत असतो. त्यामुळे काही अंतरावर असणारा मुलगा रस्त्यामध्ये येणार असं दिसलं की मेंदू लक्ष देण्याचा संदेश पाठवतो. आजच्या डिजिटल जीवनात मेंदूची वायरिंग तशीच आहे, पण अतिरेकी स्क्रीन टाईममुळे मेंदूवर असंख्य रील्स, मेसेजेस, मीम्स, पोस्ट, गाणी यांचा भडीमार होतो.
दर सेकंदांनी आदळणाऱ्या या माहितीचं करायचं काय हे मेंदूला समजत नाही. शेवटी हे काही महत्त्वाचं नाही म्हणून मेंदू ते सोडून देतो, पण दरम्यान यातलं महत्त्वाचं काय आणि काय नाही असं माहितीचं पृथक्करण करण्यात त्याची ऊर्जा खर्च होते त्याची ऊर्जा खर्च होते आणि मेंदू शिणून जातो, थकून जातो. परिणामी तासभर रील्स बघून आपल्याला आपण काय पाहिलं हे आठवत तर नाहीच, पण उगाच दमल्यासारखंही वाटतं. न्यूरोलॉजिस्ट आणि पॉडकास्टर डॉक्टर सिद्धार्थ वॉरियर म्हणतात की बऱ्याच जणांना वाटतं की सोशल मीडिया किंवा रील्स पाहणं हे निवांत आराम करणं आहे, पण हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. कारण प्रत्येक रीलचा विषय वेगळा असतो, त्याप्रमाणे मेंदू प्रक्रियेला वेळ लागतो. मध्येच विनोदी, मग भयप्रद, त्यानंतर भावनिक असे एकामागून एक रील्स पाहताना भावनांच्या या रोलर कोस्टरवर मेंदूला प्रवास करावा लागतो आणि परिणामी रिलॅक्स व्हायला आपण रील बघत होतो, रील बघत बसलो होतो, त्याच्यामुळेच अजून दमायला होतं. तरी आपण असे निरर्थक रील्स बघत वेळ वाया का घालवतो याचं उत्तर याचं उत्तर पण मेंदूच्या सर्किटमध्ये आहे. डोपामिन हे चेतापारेषक रसायन स्त्रवले की आनंदाची अनुभूती होते. रील्स बघताना अशा छोट्या डोपामिन शॉट्सची जणू सवय लागते. एक रील संपलं की पुन्हा डोपामिन मिळवण्याची तीव्र इच्छा होते आणि लगेच पुढचं रील पाहिलं जातं. सोशल मीडियाचे अल्गोरिदम हीच बाब लक्षात घेत आपल्याला गुंतवून ठेवायला सज्ज असतात आणि यातून कंटेंटचा दर्जा काय आहे हे महत्त्वाचं ठरत नाही. थोडा वेळ दमल्यासारखं वाटणं हे ब्रेन रॉटच्या दुष्परिणामांच्या हिमनगाचं फक्त एक टोक आहे. याचे अनेक दीर्घकालीन दुष्परिणाम आता समोर येत आहेत. एकाग्रता कमी होणं हा यातला सगळ्यात महत्त्वाचा परिणाम म्हणता येईल. अटेन्शन स्पॅन कमी होऊ लागतो. मायक्रोसॉफ्टने दोन हजार कॅनेडियन नागरिकांवर केलेल्या एका सर्वेक्षणात त्यांचा अटेन्शन स्पॅन फक्त आठ सेकंद असल्याचं त्यात आढळून आलं आहे. हा गोल्डफिश या माशापेक्षा देखील कमी आहे. आणि मग पुस्तक वाचणे, व्यायाम करणे, मित्रांसोबत गप्पा मारणे अशा गोष्टी बोर वाटू लागतात. कारण पूर्वी या गोष्टीतून आनंद मिळवायला जरा वेळ खर्च करावा लागत होता. आता तीस सेकंदाचे रील्स बघून मेंदूला विनासायास मिळणाऱ्या डोपामाइनची सवय लागलेली असते. मिळालेल्या माहितीवर प्रक्रिया करणे, त्यानुसार निर्णय घेणे, समस्या सोडवणे, आवश्यक गोष्टी स्मृतीत साठवून ठेवणे या मेंदूच्या कार्यात मेंदूतील ग्रे मॅटर हा घटक महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. मॅक्वेरी विद्यापीठातील संशोधक मिशेल मिशेल मोशेल यांनी दोन हजार चोवीसमध्ये केलेल्या संशोधनात असं आढळून आलेलं आहे की इन्फायनाईट स्क्रोलिंगमुळे मेंदूतील ग्रे मॅटरमध्ये घट होते आहे. याचा नकारात्मक परिणाम आकलन क्षमता, स्मरणशक्ती, निर्णय क्षमता अशा मेंदूच्या महत्त्वपूर्ण कार्यावर अशा मेंदूच्या महत्त्वपूर्ण कार्यावर होतो. परिणामी स्मरणशक्ती कमी होते, एकाग्रता न राहणे, निर्णय घेण्यास वेळ लागणे, भावनांवर नियंत्रण न राहणे, पटकन आकलन न होणे अशा काही समस्या दिसू लागल्या आहेत. अभ्यासकांच्या मते निरर्थक कंटेंट बघत बसणे हे मानसिक अनारोग्याचे लक्षण असू शकते, म्हणजे आजाराचं लक्षण असू शकतं. नेचर जर्नलमध्ये नोव्हेंबरमध्ये नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये प्रकाशित एका अभ्यासानुसार मानसिक आरोग्य बिघडलेले लोक जंक कंटेंटमध्ये गुंतण्याची शक्यता जास्त असते, ज्यामुळे त्यांच्या समस्या अधिक वाढू शकतात. त्यामुळे थोडा वेळ रील्स पाहत बसलो तर काय होतं असं जर वाटत असेल तर वेळीच सावध होण्याची गरज आहे. मिशेल मोशेल यांच्या मते आपण काय आणि किती बघतो आहोत यावर आपल्या मेंदूची क्षमता ठरते. त्यामुळे स्क्रीन टाईमचे प्रमाण आणि गुणवत्ता या दोघांवर नियंत्रण ठेवण्याची तातडीनं गरज आहे. ब्रेन रॉटची लक्षणे किती प्रमाणात किती प्रमाणात आहे त्याप्रमाणे उपाययोजना करता येतील. निसर्गोपचाराप्रमाणेच अति प्रमाणात किंवा न पचणारे अन्न खाल्ल्यामुळे झालेल्या अजीर्णावर लंघन हा रामबाण उपाय आहे. तसं ब्रेन रॉटमुळे मेंदूच्या नित्यकार्यात लक्षणीय परिणाम जाणवत असेल तर डि डिजिटल डिटॉक्स तातडीनं करणं योग्य ठरेल. अशा लक्षणांची सुरुवात जाणवत असेल तर स्क्रीन टाईम आणि स्क्रीन कंटेंट दोघांवरही लक्ष द्यावं लागेल. सुमार दर्जाचे हे रील्स पाहून काय मिळणार हा प्रश्न स्वतःला विचारावा लागेल. महत्त्वपूर्ण किंवा आवडीच्या विषयांवरचे कंटेंट सतत पाहत असू तरी इतक्या माहितीची आपल्याला गरज आहे का असेही आत्मपरीक्षण करावे लागेल. समजा तुम्ही फिटनेस फ्रीक असाल फिटनेस फ्रीक आहात तरी व्यायामाचे व्हिडिओ आणि पोस्ट तासनतास बघून फिटनेस मिळेल की वीस मिनिटे व्यायाम करून फिटनेस मिळेल याचा विचार करावा लागेल. स्टिम्युलेशन शिवाय डोपामाइन मिळवण्याची सवय पुन्हा लावावी लागेल. यासाठी वाचन, संगीत, व्यायाम, कला, छंद याकडे वळावं लागेल. अनिर्बंध स्क्रोलिंगसाठी सरकन वर सरकणाऱ्या बोटात पेन, ब्रश, ओरिगामीचा कागद, क्रोशाची सुई अशी साधने जाणीवपूर्वक द्यावी लागतील. आजच्या डिजिटल जीवनात सोशल मीडिया आणि इंटरनेट न वापरणे ही तशी अशक्यप्राय बाब आहे, पण या वापरातून ब्रेन रॉट होऊ नये यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणे गरजेचे ठरतात. जर एखाद्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपण इंटरनेट वापरत असू तर छोट्या व्हिडिओऐवजी मोठे पॉडकास्ट ऐकण्याची सवय लावून घेता येईल. प्रत्येक ॲपसाठी वेळेची मर्यादा घालून घेता येईल.
एका ॲपवरून दुसऱ्या ॲपवर आणि एका कंटेंटवरून दुसऱ्यावर अशा उड्या थांबवणे नक्कीच आपल्या हातात आहे. न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर सिद्धार्थ वॉरियर आपल्या पॉडकास्टमध्ये curio curiosity, creativity, compartments, connection यावर लक्ष देण्यास सुचवतात. काहीतरी नवीन जाणून घेण्याची उत्सुकता यामुळेच खरं तर आपण मोबाईलकडे वळतो. म्हणून आधी आपल्या आवडीनिवडी, आपली उत्सुकता यावर आधी लक्ष देत फक्त तेवढाच कंटेंट सोशल मीडियावर बघायचा सल्ला ते देतात. सर्जनशीलता या मेंदूच्या क्षमतेचा वापर करत सोशल मीडियावर मिळालेल्या माहितीतून आपण लेखन, चित्र, रेखाटन, कविता असं सृजना असं सृजनात्मक काही करायला लागलो तर सोशल मीडियावरचा आपला वावर झोम्बी स्क्रोलिंग ठरणार नाही. पण आपल्याला उपलब्ध वेळेचे कप्पे करून तेवढ्याच वेळेत सोशल मीडियाचा वापर मर्यादित ठेवावा लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या स्क्रोलिंगमधून बाहेर येत खऱ्या जगात मित्रांशी, निसर्गाशी आणि स्वतःशी कनेक्ट व्हायला देखील ते आवर्जून सांगतात. युवल नोहा हरारी म्हणतात तसं मानवी मेंदू ही या विश्वातली सगळ्यात व्यामिश्र प्रणाली आहे. मानवी मेंदूच्या कल्पनाशक्ती, सर्जनशीलता, प्रतिभा, निर्णय क्षमता अशा अनेकविध पैलूंनी त्याला इतर प्राण्यांपेक्षा श्रेष्ठत्व मिळवून दिलं आहे. मेंदूच्या सामर्थ्याने अणूच्या आत डोकावण्यापासून ते पृथ्वीच्या बाहेर अंतराळात झेप घेण्यापर्यंत अनेक चमत्कार घडवले आहेत. आदिम अश्मयुगातील मानवाला आजच्या डिजिटल युगात आदिम अश्व अश्मयुगातील मानवाला आजच्या डिजिटल युगात आणणाऱ्या मेंदूला निरर्थक डिजिटल गोष्टींमुळे सडवणं ही खरं तर एक शोकांतिकाच म्हणावी लागेल. पण या ब्रेन रॉटमधून सुटकेचे उपाय देखील हाच मेंदू सुचवतोय. क्या बात. भेजे की सुनेगा तरच नवी प्रगती शक्य आहे, नाहीतर भेजा फ्राय अटळ आहे. हा लेख आहे तर विनय जोशी यांचा लोकसत्तेच्या बाराव्या पानावर. तर व्ह्यू रिक्वेस्ट, कोणी कोणी रिक्वेस्ट पाठवली, खूप लोकांची रिक्वेस्ट आहे, पण मला इथे विनय हवे आहेत, त्यांनी पाठवलेली नाही. तर एक तर मित्रो, बाकी मला लेखकाशी बोलायला आवडेल. Vinay, if you are here, तुम्ही जर असाल तर कृपया विनय जोशी.
मी एक्सेप्ट केली. नमस्कार.
नमस्कार जितू सर.
हा, हा. तर एकतर तुमचं अभिनंदन, तुम्ही फार अप्रतिम लेख लिहिलेला आहे. तुम्ही ड्राईव्ह करत नाही आहेत ना आता?
नाही नाही नाही, गाडी थांबवलेली.
हा, व्हेरी गुड. तर तुमचं अभिनंदन. मी या आधीचे पण तुमचे लेख आता पुन्हा एकदा म्हणजे घेऊन वाचण्याचा प्रयत्न करीन, कारण हा अत्यंत महत्वाचा लेख. मी स्वतः, त्यात गंमत अशी की मी हे मुद्दाम इथे इंस्टाग्रामवरच हे वाचून दाखवण्याचं कारण असं की जिथे समस्या आहे तिथेच समाधान शोधण्याचा हा प्रयत्न आहे, कारण ही मेंदूची समस्या आहे. ॲज you rightly sed शेवटच्या वाक्यामध्ये की आपण तिथेच ते जर शोधलं, मेंदूच त्याचा उपाय सांगतोय, तर अतिशय फॅन्टास्टिक गोष्ट आहे असं मला वाटतं. तर मी स्वतः काही दिवसांपूर्वी मला असं लक्षात आलं की खूप जास्त आहारी चाललोय मी मोबाईलच्या. आणि कोणी एकेकाळी म्हणजे सोशल मीडिया इतका नव्हता तेव्हा, फेसबुक होता अर्थात, पण मी सहा सहा महिने बंद ठेवलेला आहे मोबाईल, मोबाईल शिवाय पण राहिलेलो आहे. पण आता मात्र thank you, म्हणजे मला हे म्हणायचं
शक्य नाही होत तसं आजच्या काळात.
हा.
एक गंमत म्हणजे हा लेख लिहितानाच एक दोन मिनिटासाठी माझं नोटिफिकेशन वाजलं होतं आणि मी चेक करायला लागलो, चेक करायला कळलं की अरे हाच विषय आपण लिहितोय आणि त्याच संदर्भात आपणही तसंच ऍडिक्ट होत चाललोय.
हम्म. हम्म.
आणि मग दोन मिनिटात परत मी लेख लिहायला लागलो. तर आपल्या सगळ्यांचं थोडंसं हे असंच होतंय असं मला वाटतंय की मोबाईल हातामध्ये आहे, त्यात लगेच इंटरनेट आहे आणि मग सगळे सोशल मीडिया ऍप्स आहे आणि आपण याची इतक्या आहारी जातोय की नवीन समस्या तयार होत याची जाणीवच आपल्याला नाहीये.
हम्म. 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 हम्म.
की रील्स ठीक आहे, एक तीस सेकंदाच रील आहे, स्वॅप केलं, स्वॅप केलं, वर केलं, वर केलं, वर केलं आणि दोन तास गेले आणि आपल्याला असं वाटतं नाही ते काही फरक नाही पडत आहे.
हम्म. हम्म.
पण या लेखाच्या निमित्ताने जेव्हा तसं की रिसर्चेस मी वाचले तेव्हा लक्षात आलं की खरंच हा सडतोय आपला मेंदू आणि आपल्या ज्या बुद्धन क्षमता आहेत, कल्पनाशक्ती असेल, स्मरणशक्ती असेल, या सगळ्यांवर याचे दीर्घकालीन परिणाम होतात आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे फार दर्जाचा कंटेंट हा एक मुद्दा तर आहेच, पण तो दीर्घ- बराच वेळ बघून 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 रॉट हा शब्दाचा जो शब्दशः अर्थ आहे तसंच आपला मेंदू होत चालला आहे आणि नक्कीच सगळ्यांनी त्यातनं एक सावध होण्याची गरज आहे.
हम्म. नाही, मला स्वतःला बरं का, मी म्हणजे हे ओ टी टी प्लॅटफॉर्म आणि खरं तर माझं घर त्याच्यावर चालतं, माझं अभिनयावर चालतं, पण तरी सुद्धा मी एखादी वेबसिरीज आली ती एकदा सलग बघितली किंवा एखादा सलग तुम्ही दोन सिनेमे बघितले ठीक आहे कधीतरी, पण दररोज त्या टीव्ही समोर बसून किंवा मोबाईल समोर म्हणजे इतका इतकी ती जी माहिती आहे म्हणजे आता मनोरंजन नावाची गोष्ट ही म्हणजे entertainment is the new lust, I would say.
नक्कीच.
नवीन वासना जर असेल तर ती एंटरटेनमेंट. म्हणजे आपल्याला इतकं एंटरटेन व्हावंच वाटतंय. परवा एका नाटकाच्या प्रयोगाला गेलो होतो, तर तिथे मी बघितलं की तिथे ब्लॅकआउट झाला. नाटकामध्ये जेव्हा एखादा प्रसंग संपतो तिथे लाईट घालवले जातात आणि काही काळ संगीत वाजतं आणि पुन्हा काही सेकंदांनी, कधी पंधरा सेकंदांनी, कधी दहा सेकंदांनी, कधी तीस सेकंदांनी लाईट येतात.
हम्म.
आणि त्या ब्लॅकआउटमध्ये सुद्धा माणसं रील्स बघत होती काढून फोनवर.
हो.
की तुम्ही आत्ता म्हणजे मनोरंजना मनोरंजन सुरू असताना त्या मनोरंजनात आणखी मनोरंजन, त्या मनोरंजनात आणखी मनोरंजन. तर पण thank you, I just wanted to thank you. खूप खूप आभार आभारी आहे मी तुमचा विनयजी, की तुम्ही हे आणि लोकसत्तेचा डॉक्टर म्हणजे मोठमोठे डॉक्टर, मोठमोठे सायकोलॉजिस्ट, सायकॅट्रिस्ट जे काही सांगतायत त्या सगळ्याचा अभ्यास करून तुम्ही हे आमच्यापर्यंत पोहोचवताय, याबद्दल तुमचे आभार, लोकसत्ताचे आभार, गिरीश कुबेर सरांनी.
आणि तुमचे आभार, कारण तुम्ही हा विषय सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, तुमचे सुद्धा आभार.
पण पण मी प्रामाणिकपणे सांगू का, प्रत्येक माणूस जो कोणी थोडाफार प्रसिद्ध आहे, सुप्रसिद्ध किंवा जे काही असेल ते, तर त्यांनी, कारण लोकांपर्यंत लोक पाहतात तर लोकांपर्यंत ती चांगली गोष्ट पोहोचवावी असं मला वाटतं. परंतु जी आपल्याला भिडेल, आपल्याला समजेल तीच पोहोचवावी, नाहीतर नको त्या गोष्टीमध्ये प्रत्येक जण. आणि ना प्रत्येक जण आता आत्ता सुद्धा हे मी लिहित बोलत असताना कोणीतरी अरे मग त्या विषयाबद्दल ते का बोलत नाहीये किंवा ते काही हे सांगत नाही. काही माणसं जितू सर कार्टेल टू कधी येणार, कार्टेल टू कधीच येणार नाही हे मी सांगतो, किंवा मला माहित नाही ते कधी येणार आहे ते, नो डाऊट ही माणसं. पण आता ज्या व्यक्तीने ह्या कार्टेलचा प्रश्न विचारलेला आहे त्या माणसापर्यंत दोन ओळी जरी पोहोचल्या याच्यातल्या, म्हणजे ते आपण म्हणतो जे जे उत्तम उदात्त ते ते लोकांशी सांगावे.
बरोबर.
कोरोनाच्या काळात आपण काय करत होतो, आपल्याला करायला काही नव्हतं, आपण एकमेकांशी हेच तर बोलत होतो, हेच तर पाठवत होतो. आणि मला ही जी आवड आहे, आमचे नाशिकचे कैलास पांडे म्हणून आमचे मामा आहेत नाशिकचेच, ते तिथे आपल्या पेठ नाक्याला राहतात, रविवार कारंजेला ते आधी राहायचे.
अच्छा.
तर त्यांची सवय होती, काही आवडलं ना वर्तमानपत्रातलं पुस्तक ते त्याचे कात्रण काढून ठेवायचे किंवा मला द्यायचे वाचायला. तर मला असं वाटतं की किती साधी सोपी सुंदर गोष्ट आहे, तुम्हाला काहीतरी आवडलं ते तुम्हाला सांगावं असं वाटतंय, अर्थात लेखकाची परवानगी घेऊन. म्हणून मी कुबेरांनी सांगितलं तरी मी तुमच्या परवानगीशिवाय मी म्हटलं नाही, आपण तसं नाही करायचं, कारण माझ्याही कविता लोक परस्पर मधल्या गोष्टी कापून शेअर करतात.
बरोबर.
मग किती वेळा तर असं झालंय की नाव सुद्धा देत नाहीत की कोणाचं आहे, पण ठीक आहे.
<chuckles>
पण तुम्ही लिहित राहा विनय, आणि तुमच्याकडे आता माझा नंबर आहे, मला कृपया तुमचे लेख पाठवा आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच, नक्कीच, नक्की. नक्कीच, नक्कीच.
I I hope की बाकी कोणाचं माहित नाही, मला जाग आली. Thank you.
नक्कीच. आणि लोक काही वर्षभर सदरच असं आहे डिजिटल जिंदगी, की आपल्या डिजिटल जीवनामध्ये जे नवीन समस्या तयार होतात ते, की जसं मागचा लेखाचा विषय होता नोमोफोबिया, की फोनशिवाय आपण जगूच शकत नाही, हा एक विषय आहे ब्रेन रॉटिंग, तसं फोबो असेल फोबो असेल, शॉपिंगची सवय असेल आणि आपल्या एकंदरीतच बुद्धिमत्तेवर झालेला परिणाम असेल, अशा सगळ्या विषयांवर वर्षमध्ये असणार आहे.
हो हो हो. हम्म.
आणि कदाचित आपण सगळेच त्या निमित्ताने जागे होतो या सगळ्या नवीन डिजिटल जिंदगीतल्या नवीन समस्यांसाठी.
बरोबर बरोबर. नाही, मला मला हे पण नक्की वाटतं की सेल आता एक आत्ता काही वेळापूर्वी एक फार सुंदर प्रॉडक्ट आहे आणि त्या प्रॉडक्टमध्ये म्हणजे हे आहे, काय म्हणतात त्याला, साऊथ इंडियन खाण्याचे प्रॉडक्ट आहे. त्यांनी तिथे लिहिलं होतं की फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आणि अप्रतिम ते प्रॉडक्ट आहे म्हणून मी त्याच्यावर गेलो, क्लिक केलं. तर फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटचं नंतर जेव्हा मी स्क्रोल करत बघितलं तर नाही, that that was not fifty percent. किंवा ते चारशे रुपये ओरिजिनल किंमत पण दाखवतात की तीनशे तीनशे पन्नास रुपये. नाही, त्याची किंमत कुणीही स्वतःचं नुकसान करून का काही विकेल, असं होतच नाही. ते तुम्हाला गिराईक म्हणून अट्रॅक्ट करण्यासाठी ते दाखवलं जातं. मला मला स्वतःला शॉपिंगचा फोबिया होता कोण एकेकाळी, वाटेल ते मी घेऊन यायचो, वापरायचो नाही.
अच्छा.
पण हळूहळू ते या विविध प्रकारचे नवीन रोग आहेत मला वाटतं, हे याच्यातनं कमीत कमी गरज आणि नीड आणि वॉन्ट म्हणतो ना आपण, की आपली खरी गरज काय आहे आणि आपल्याला काय हवंय, याच्यातच त्याचं उत्तर आहे.
नक्कीच, नक्कीच.
मला असं वाटतं प्रत्येकाकडे. पण आता ती अहमहमिका लागली आहे की अरे याच्याकडे तर मग माझ्याकडे का नाही, आणि फिफ्टी पर्सेंटचा सेल आहे म्हणून माणूस आज जातो आणि गरजेचं नसताना चार कपडे घेऊन येतो.
घेऊन ठेवतो.
ते तसं प्रत्येक बाबतीत होतंय मला वाटतं.
आणि खरं सोशल मीडिया हा सगळ्यांना कनेक्ट करायचा आहे, पण उलट होतंय की सोशल मीडियामुळे आपण शेजारच्याशी बोलत नाही किंवा चार मित्र जरी जमले तरी फोन घेऊन चॅट करत बसतात. तर सोशल मीडिया कनेक्ट करत नाही, डिस्कनेक्ट करतोय आपल्याला समाजापासून. हा पण एक मुद्दा त्या नवीन होतोय.
अगदी बरोबर. मी तुम्हाला सांगू, मी माझ्या घरी एक नियम केलाय माझ्या, की जी व्यक्ती फोनवर फोन असं असं बघत माझ्याशी बोलेल मी त्याच्याशी बोलणार नाही.
<chuckles> बरोबर आहे. <chuckles>
कोणी असू, माझ्याकडे बघ, माझ्याकडे फोन, कारण हा रोग आहे. ओके. आणि हे तुम्हाला फोन परवा तर मी आई आई शपथ म्हणजे मी काय सांगू, मी केवळ त्या गोष्टीचा फोटो यासाठी नाही काढला की मग माझ्यात आणि त्यांच्यात काय फरक आहे. मी ड्राईव्ह करत होतो, मी बघितलं बस ड्रायव्हर सोडल्यास कंडक्टर सहित बसमधले सगळे फोनवर होते.
<chuckles> अच्छा.
किंवा आता रिक्षामध्ये किंवा टॅक्सीमध्ये, बरं बाय the way अनेक लोकांना वाटतं हा बसमधनं कसा जाईल, का जाईल. मी आजही रिक्षा टॅक्सीने फिरतो, मी ट्रेननी सुद्धा जातो, बसने सुद्धा जातो.
तर मी बंद करायला लावतो रिक्षावाल्याला. ते रील्स रील्स बघत बघत रिक्षा चालवतात ते. तर एनिवे
सिग्नलवर एक ते समोर दिसतोय की दोन सेकंद सिग्नल सुटलाय तरी लोक फोन काढतात आणि मोबाईल बघतात आणि परत ठेवून देतात, मग गाडी चालवतात. म्हणजे तेवढा दोन सेकंद सुद्धा आपण फोनशिवाय राहू शकत नाही.
असंच झालंय. बट एनिवे मला असं वाटतं अं, ज्याला जाग येईल त्याला येईल, ज्याला नाही येणार त्याला नाही येणार.
बरोबर.
But thank you, thank you very much.
धन्यवाद.
भेटूया.
नक्कीच नक्कीच सर.
बाय.
चलो, thank you. चलो.
Thank you, bye bye bye.